नमस्कार, किचनमध्ये नक्कीच उपयोगी पडतील अशा नवनवीन 15 kitchen tips आज आपण पाहूया. 1. हिंगाचे खडे तुरीच्या डाळीत टाकून ठेवावे, म्हणजे डाळीला चांगला वास लागतो व हिंगही चांगला राहतो. 2. दूध हलके गरम करून त्यात चिमूटभर कॉर्नफ्लॉवर टाकून विरजण लावल्यास दही घट्ट लागते. 3. थंडीत दही लागायला त्रास होतो. अशा वेळेस दह्याचे भांडं पिठाच्या डब्यात ठेवावं, दही लगेच लागते. 4. अन्न लवकर शिजवण्यासाठी खाण्याचा सोडा वापरू नका, त्यामुळे त्यातील क जीवनसत्व नष्ट होते. 5. बिस्किटे किंवा पापड, शेव, खारी, टोस्ट मऊ झाल्यास स्टील किंवा ॲल्युमिनियमच्या डब्यात बंद करून फ्रीजमध्ये परत ठेवा. 3-4 तासात पुन्हा सर्व पदार्थ कुरकुरीत होतात. 6. डोसे किंवा घावन करताना नॉनस्टिक तवा नसेल तर गरम केलेल्या साध्या तव्यावर मीठ घालावे. सगळीकडे पसरवून चमच्याने अलगद काढावे. नंतर डोसे करावेत, तव्याला चिकटत नाहीत. 7. पालेभाज्या करताना आधी त्यामध्ये मीठ घालून त्या धुवून घ्याव्यात. त्यावर टाकलेली कीटकनाशके निघून जातात. 8. भोपळा जास्त दिवस टिकवण्यासाठी त्याची साले आणि बिया काढून साफ करून तुकडे करावे. प्लास्टिकच्या पिशवीत हे सर्व तुकडे भरून ठेवून हे फ्रीजमध्ये ठेवावे, जास्त दिवस टिकतात. 9. फ्लॉवरमधील कीड बाहेर पडण्यासाठी फ्लॉवर मिठाच्या पाण्यात भिजत ठेवावा. थोड्या वेळाने त्यात असलेली कीड पाण्यावर तरंगताना दिसून येते. 10. साखरेच्या डब्यास वरचेवर मुंग्या येत असतील तर डब्यात साखरेवर 5-6 लवंगा टाकाव्यात, मुंग्या येणार नाहीत. 11. तांदूळ उन्हात कधीही वाळवू नयेत, त्यामुळे ते ठिसूळ होतात. 12. जास्तीचे धान्य असेल तर ते हवाबंद डब्यात भरून ठेवावे, सुरक्षित राहते. 13. गहू व तांदूळ प्लास्टिकच्या पिशवीत ठेवून पिशवीचे तोंड घट्ट बांधावे, कीड लागण्याची भीती कमी होते. 14. मोहरीचे दाणे पातळ कपड्यात बांधून ती पुरचुंडी गव्हाच्या डब्यात ठेवावी, गव्हाला कीड लागणार नाही. 15. गहू टिकवण्यासाठी मेथीची पाने सुकवून गव्हात टाकून ठेवावीत. वरील सर्वांना माहिती असायला हव्या अशा उपयोगी kitchen tips तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा, त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you, धन्यवाद.